मुंबईकरांवर डासांचा हल्ला, डासांमुळे होणाऱ्या आजारात वाढ, दररोज चाळीस जण पडताहेत आजारी. मुंबईत सध्या डासांमुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण वाढलंय. आरोग्य विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार यावेळी दररोज सरासरी चाळीस जणांना डासांमुळे डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया सारख्या आजारांची लागण होते. गेल्या वर्षी हेच प्रमाण सरासरी दररोज तेहतीस जण इतकं होतं. राज्याच्या आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीसमध्ये मुंबईत एकूण बारा हजार एकशे सत्त्याण्णव जणांना डासजन्य आजाराची लागण झाली होती. त्यात डेंग्यूचे पाच हजार दोनशे एकसष्ट, मलेरियाचे सहा हजार सातशे बारा आणि चिकनगुनियाचे दोनशे चोवीस रुग्ण होते. तर यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत एकूण तेरा हजार एकशे सत्तेचाळीस जणांना डासजन्य आजाराची लागण झाली आहे. यात मलेरियाचे सात हजार त्रेचाळीस, डेंग्यूचे पाच हजार चारशे पस्तीस आणि चिकनगुनियाचे सहाशे एकोणसत्तर रुग्ण आहेत. त्यामुळे यंदाच्या वर्षात या आजारांचं प्रमाण वाढल्याचं दिसून येतं. पालिकेचा दावा काय? महापालिकेनं यासंदर्भात माहिती देताना कीटकनाशक विभागानं यावर्षी मलेरियाच्या डासांची चोवीस हजार पाचशे बेचाळीस आणि डेंग्यूच्या डासांची एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी असे सुमारे दोन लाखांहून अधिक प्रजनन स्थळं शोधून नष्ट केली आहेत. डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आणि संबंधित आजारांना प्रतिबंध करण्यासाठी पालिकेकडून उपाययोजना केली जात आहे, असं सांगण्यात आलंय. मुंबईत यंदा ऑक्टोबरमध्येही पाऊस सुरू होता. हवामान बदलामुळे तापमान, पर्जन्यमान आणि आर्द्रतेत बदल होतात. हे बदल डासांची पैदास जगण्यासाठी आणि वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करतात. या सगळ्यात साचलेलं पाणी, डबकी या डासांची पैदास होते. हे डास झोपडपट्ट्यांमध्ये आणि सोसायट्यांमध्ये आणि बांधकामाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळून येतात. या सगळ्यांचं प्रमाण मुंबईत अधिक आहे. ही सगळी कारणं डास उत्पत्तीसाठी महत्त्वाची ठरत असली तरी यंदाचं डास उत्पत्तीचं वाढलेलं प्रमाण मुंबईकरांची काळजी वाढवणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी सजग राहून डास उत्पत्तीची ठिकाणं आपल्या आजूबाजूला तयार होणार नाहीत याची काळजी घेण्याचं आवाहन पालिकेकडून करण्यात आलंय.